प्रविष्टान्यप्रविष्टानि कथं समातिष्ठ परमेण समाधिना भवान् कल्पविकल्पेषु न विमुह्यति कर्हिचित् न विमुह्यति कर्हिचित् न विमुह्यति कर्हिचित्. यतः प्रभो नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशम.
जय श्रीराम. मी राघवेंद्र नरहरी देशपांडे रामदासी, सज्जनगडावरच्या परंपरेतील श्री समर्थांचा अनुग्रहित आहे. गेली बावीस ते तेवीस वर्षे श्रीमद भागवत कथा, रामकथा, शिवपुराण, देवी भागवत, नारदीय कीर्तन, प्रवचन याद्वारा जनमानसामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्याचं संवर्धन, संगोपन करणं, सध्याच्या तरुण पिढीपुढे असणारी जी समस्या आहे, संघटन कौशल्याचा अभाव, जीवनाचं व्यवस्थापन याचा अभाव, याच्यासाठी संत चरित्राची जीवनात किती गरज आहे, रामकृष्णांचे विचार आजच्या दैनंदिन जीवनात किती उपयोगाचे आहेत, रामकृष्णांनी केलेलं संघटन, समाजाप्रती, धर्माप्रती, राष्ट्राप्रती असणारा त्यांचा आदरभाव, त्यासाठी त्यांनी केलेली मेहनत, स्वार्थत्याग, त्याच्यामुळेच आज रामकृष्णांचं नाव जनमानसात आहे. आजही रामकृष्ण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक आदर्श प्रतिमा निर्माण राहते उभी. रामराज्य, कृष्ण म्हटलं की कृष्णानं केलेली क्रांती आणि श्रीमद भागवत कथा ही कृष्णाच्या सर्वांगीण चरित्राचा निर्देश व्यक्त करणारी आहे. कृष्ण सामाजिक क्रांतीचा जनक, कृष्णानं धर्मसंस्थापना केली, समाजामध्ये सगळ्यांना न्याय मिळवून दिला. भौमासूर नरकासुराच्या वधानंतर समाजाच्या दृष्टीने पतित असलेल्या, अगदी वाडीत असलेल्या स्त्रियांना त्यानं मानाचं स्थान मिळवून दिलं. भाविक हो, कृष्ण हा योगी लोकांचा ईश्वर, तो योगेश्वर, क्रांतीचा दर्शक आहे, साधकांचा मायबाप आहे. किंग कर्तव्य मूढ झालेल्या प्रत्येक अर्जुनाला गीता सांगणारा तो दीपस्तंभ आहे, मार्गदर्शक आहे. अशा कृष्णाच्या सद्विचारांची आज खूप समाजाला गरज आहे. जगामध्ये आज जे दुःख भौतिकवाद आहे, सुख साधन असून सुखाचा आनंदाचा अभाव, याच्यावर एकमेव उपाय म्हणजे भगवंताच्या कथांचं प्रामाणिकपणानं चिंतन करणं, मनन करणं आणि सांगणाऱ्यांनी जे सांगितलेलं असेल, ऐकणाऱ्यांनी जे ऐकलं असेल ते कृतीमध्ये आणणं. वाणी, क्रिया आणि वर्तन याच्याद्वारा, यांच्या शुद्धीच्या द्वारा समाज, देश, राष्ट्र आणि धर्म याची जागृती करून एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, या संत उक्तीचा आदर्श घ्यायचा आहे. आणि या कीर्तन प्रवचनाच्या द्वारा ज्ञानदीप लावू जगी, आज जनापर्यंत नाही मना मनापर्यंत जाऊन या सद्विचारांचं हे स्थान आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हा आमच्या कथेचा उद्देश आहे.
तरुणाईचा कल.
तरुणाई पुढे आदर्श रामकृष्ण सोडून नको ते नट राहिलेले आहेत. संस्कारांचा अभाव घरातला, शैक्षणिक पद्धती आहे, समाजामध्ये असणारा भौतिकवाद, चंगळवाद आणि याला कारण अनेक प्रलोभन आहेत. जगामध्ये जे वाईट पाहिलं जातं त्याचं आकर्षण जास्त आहे. जुन्या काळामध्ये नीतिमूल्यांचं शिक्षण होतं, घरातल्या संस्काराचं शिक्षण होतं आणि आई हे संस्काराचं विद्यापीठ होतं. आज विभक्त कुटुंब पद्धतीमुळे बऱ्याचशा समस्या आहेत आणि या सगळ्या समस्यांवरती उपाय या पुराणांचं, सद्ग्रंथांचं वाचन, चिंतन, मनन, पारायण. आणि ही पारायण नको, परायण होऊन पारायण केली पाहिजेत. या पुराणातली वांगी पुराणात नाहीयेत. पुराणातले अनेक कथाप्रसंग नव्हे नव्हे सर्वच हे आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत. कृष्णानं राज्य केलेलं, रामानं राज्य केलेलं कधीतरी तरुणाई पुढे ते असावं. आपण दिलेल्या वचनाची पूर्ती करणं, मी काही समाजाचं देणं लागतो, मी देशाचं देणं लागतो, मी ऋषींचं देणं लागतो, मी मातापित्यांचं काही देणं लागतो, त्याच्यासमोर असणारी कर्तव्य, त्याचं भान आणि त्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा आणि याच्यासाठी पुराणाशिवाय, संतांच्या ग्रंथाशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही आहे.